सैनिकी परंपरा असलेल्या गावाचा सार्थ अभिमान. सैनिक टाकळी प्रतिनिधी. पहिल्या महायुद्धापासून देशसेवेत असणाऱ्या सैनिकांच्या गावाने देशरक्षणाचा वारसा पिढ्यानपिढ्या पुढे चालू ठेवलाय. गावातील अठरा जवान शहीद झाले असून या गावाचा अभिमान वाटतो, असे प्रतिपादन निसर्गोपचार तज्ज्ञ स्वागत तोडकर यांनी केले. ते येथील शहीद जवान स्मारकास आदरांजली वाहताना बोलत होते. ते पुढे म्हणाले, आदर्श काम करणाऱ्या व्यक्तीला भारतरत्न सारख्या पुरस्काराने गौरवण्यात येते. अशा प्रकारचा सन्मान या गावाचा झाला पाहिजे. यावेळी त्यांनी या गावाला एकदा तरी भेट देण्याचं आवाहन देशवासियांना केलं. याबरोबरच या गावाच्या विकासासाठी आवश्यक ते सहकार्य करणार असल्याचं नमूद केलंय. यावेळी संजीवनी तोडकर, नीलम तोडकर, अरविंद बगाडे, B S Patil, doctor Sanjay Patil, Sudhakar Gaikwad, Shivaji Babar, Smita Babar, Vasant Gaikwad यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.
नमस्कार, मी निसर्गोपचार तज्ज्ञ स्वागत तोडकर. आज अ, सैनिक टाकळी या गावामध्ये एका क्रिकेट स्पर्धेच्या